पावसाने घरात साचणाऱ्या पाणी समस्येवर त्वरित तोडगा काढा, प्रभाग 15 मधील रहिवाशांचं मनपा उपायुक्तांना निवेदन. प्रभाग 15 मधील आदर्श गौतमनगर व संत रोहिदासवाडी येथे कालच्या अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं. या समस्यांसाठी काहीतरी उपाययोजना करावी, तसेच उपसा पंप मोटार त्वरित उपलब्ध करून द्याव्या, 4 महिन्यांसाठी या वाडीवर त्यासाठी राखीव ठेवाव्या, यासाठी मनपा उपायुक्त श्री विजयकुमार मुंढे साहेब यांना रहिवाशांच्या सहीनिशी निवेदन देण्यात आलं. यावेळी भाजपाचे श्री विशाल भाऊ खैरे व रहिवाशांनी निवेदन दिलं. यावेळी भागवत कुर्दने, योगेश इंगळे, अविनाश पाटील, हर्षद घोलप, शुभम खुडे, रोहित साळवे, गणेश घोलप, अमोल भोसले, नमेश खुडे, सतीश साळवे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
काल जे शहरात म्हणजे जिल्ह्यातच अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, तसेच प्रभाग 15मध्ये जे काल भयान अवस्था होती, जे संत रोहिदासवाडी, आदर्श गौतमनगर म्हणजे अचानक वस्ती, गायकेमाळा या भागात जे पाणी इतकं साचलं होतं की लोकांच्या अक्षरशः घरात पाणी होतं. काल आपण ते व्हिडिओत पाहिलेले. कालच्या घटनेमुळं मी आज आयुक्त साहेब गैरहजर असल्यामुळं मी उपायुक्त साहेब मुंढे साहेब यांची मी भेट घेतली व कालच्या जी घटना घडली ते सविस्तर व्हिडिओ दाखवून चर्चा केली. 4 महिने तर आपण काही करू शकत नाही. आज जे वरून पाणी येणार आहे, समजा त्या भागातून रेल्वे स्टेशन असो, कोणताही भाग असो, त्या भागातून जे पाणी येतं आहे त्याचं निरासन सध्याच्या 4 महिन्यात आत्ता होणार नाही. पण त्यासाठी 4 नवीन पंप हे अचानक वस्ती व त्या भागासाठी एक राखीव ठेवावे नवीन, या संदर्भात मी आत्ता निवेदन दिलेले आहे. तरी साहेबांनी सांगितले की 1 ते 2 दिवसात मी याचे पूर्ण तुम्हाला पंप तिथं मी उपलब्ध करून देतो. धन्यवाद.